राष्ट्रवादी अजितदादा गट महायुतीत सामील होऊन बराच काळ लोटलाय, पण काल परवापर्यंत तरी पक्षानं भाजपची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघापासून चार हात दूर राहणंच पसंत केलं होतं. मात्र राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांनी संघाच्या कार्यक्रमात हजेरी लावली आणि या सगळ्याला तडा गेला. त्यामुळं अजितदादा गटाची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात सापडली. शरद पवार गट आणि ठाकरे गटानं यावर प्रखर टीका केली. दादा गटानं हे जाणून बुजून केलं का? यामागं बारामतीचं काही कनेक्शन आहे का? याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजमाडिक, तुम्ही बघत आहात Bol bindas. Ajitdada Sharad Pawar यांची साथ सोडून महायुतीत गेले. आता दुसऱ्या टर्ममध्येही दादा महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन दरवर्षी उपराजधानी नागपुरात होतं. तिथं रेशीम बागेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आहे. अधिवेशनाला येणारे महायुतीचे मंत्री, आमदार नागपुरातल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयाला भेट दिल्याशिवाय परतत नाहीत. असं असलं तर अजितदादा व त्यांच्या आमदारांनी संघाच्या कार्यालयात जाणं आत्तापर्यंत टाळलंय. शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणारा आमचा पक्ष असल्याचं दादा नेहमी ठणकावून सांगत असतात. राज्यात काही तणावाचे प्रसंग आले तरी अजितदादा पुरोगामी तत्वाची लाईन सोडताना दिसत नाहीत. मात्र तसं सगळं असताना अजितदादांच्या पत्नी सुनेत्राताई पवार या 2 दिवसांपूर्वी दिल्लीत राष्ट्रसेविका समितीच्या बैठकीत पोहोचल्या. तिथं त्यांनी म्हणे मार्गदर्शनही केलं. राष्ट्रसेविका समिती हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित महिलांचं संघटन आहे. भाजप खासदार व अभिनेत्री कंगना राणावत यांच्या नवी दिल्लीतल्या निवासस्थानी या समितीची बैठक झाली. या बैठकीतील सुनेत्राताईंचं छायाचित्र व्हायरल झाल्यानं अजितदादा गटाची चांगलीच कोंडी झाल्याचं दिसतं. या बैठकीला विविध राज्यातील महिला सहभागी होत्या. त्यांची कार्यपद्धती, उपक्रम समजून घेण्यासाठी मी तिथं गेले होते. त्याचा कोणताही राजकीय अर्थ काढू नका अशी सारवासारव सुनेत्राताईंनी केली. तर अजितदादांनी पत्नी कुठे जाते हे मी विचारत नाही असं म्हणत यावर अधिक बोलणं टाळलं. हा सगळा दुटप्पीपणा असल्याचं शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार म्हणतात. हे बघता यामागं अजितदादा गटाचा काही दुहेरी डाव तर नाही ना, असा प्रश्न आपसुकच उत्पन्न होतो. बारामती हा पवार काका पुतण्यांचा बालेकिल्ला. दोघे वेगळे झाले. त्यानंतर लोकसभेत बारामतीकरांनी शरद पवारांना साथ देत सुप्रियाताई सुळेंना निवडून आणलं, तर विधानसभेत अजितदादांची पाठराखण केली. असं असलं तरी बारामती लोकसभेतलं शरद पवारांचं राज्य संपुष्टात आणण्याचं भाजपचं धोरण कायम आहे. पुतण्याच्या माध्यमातून काकांचं संस्थान खालसा करण्याचं हे स्वप्न मागच्या निवडणुकीत भंगलं, पण अजूनही पक्षानं प्रयत्न सोडलेले नाहीत. त्याचाच एक भाग म्हणून बारामतीत बऱ्याच राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. बारामती लोकसभेत बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर, खडकवासला आणि भोर या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो.
तेथील विरोधी पक्षातली नेतृत्व आपल्याकडे खेचण्याचा भाजपनं सपाटच लावलाय. पुरंदरमध्ये सध्या शिंदे गटाचा आमदार आहे. तिथं काँग्रेसचे माजी आमदार संजय जगताप यांना घेऊन भाजपनं नवा डाव टाकलाय. भोर विधानसभा हा एकेकाळचा काँग्रेसचा गड, तिथं अनेक वर्ष थोपटे घराण्याचा प्रभाव राहिलाय. त्यांना भाजपनं आपल्यासोबत घेतलंय. इंदापूरमधले दादांचा आमदार आहे, पण तिथंही माने वगैरे मंडळी भाजपामध्ये आलेत. हर्षवर्धन पाटील यांनी मागच्या निवडणूकमध्ये शरद पवार गटाच्या तिकिटावर निवडणूक लढवली, पण त्याचं भाजपशी असलेलं सख्य जगजाहीर आहे. दौंडमध्येही राहुल कुल हे भाजपचे आमदार आहेत. खडकवासल्याचं प्रतिनिधित्व भाजपचे भीमराव तापकीर करतात, तर बारामतीत स्वतः दादा आमदार आहेत. हे बघता सुप्रियाताईंकरिता एकही विधानसभा मतदारसंघ सध्या अनुकूल दिसत नाही. मागच्या खेपेला सुनेत्रा पवार यांच्या सुप्रियाताईंनी लाखभर मतांनी पराभव केला, मात्र आत्तापासून तयारी केली तर पुढची निवडणूक सुनेत्राताई जिंकू शकतात. त्याच दृष्टीने सध्या सुप्रियाताईंची कोंडी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. खडकवासला पट्ट्यात संघाला मानणारा मोठा वर्ग आहे. मागच्या खेपेला प्रयत्न करून पण हा वर्ग हव्या त्या प्रमाणात अजितदादांकडे कन्व्हर्ट होऊ शकला नाही. दादांबद्दलची संघवाल्यांची अडी अजूनही कमी झाल्याचं दिसत नाही. ती दूर करण्यासाठी सुनेत्राताईंना पुढे केल्याचं बोललं जातं. सुनेत्राताईंनी राष्ट्रसेविका समितीच्या बैठकीला लावलेली हजेरी हा त्याचाच भाग मानला जातो. बारामतीचा पराभव अजितदादांच्या चांगला जिवारी लागलाय. पुढची निवडणूक 2029मध्ये असेल. त्याला बराच वेळ असला तरी विकास कामं, जनसंपर्क आणि लोकांशी जोडून घेण्याच्या दृष्टीनं दादा गटानं प्रयत्न चालवलेत. संघाचं या भागातलं जाळं लक्षात घेऊन दादा गटानं संघाला चुचकारण्याचे प्रयत्न चालवलेत, असाही याचा अर्थ होतो. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.